शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी Nitin Aher आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष असं स्वागत करतो. आजचं आपलं काम चालू आहे, टमाट्याला भर लावू राहिलो. पहिली भर आम्ही त मा पावड्यानं लावली, दुसरी ट्रॅक्टरनं लावली आणि तिसरी परत पावड्यानं चालू आहे. आता तुम्हाला जर फुटवे पाहायचे असेल तर जवळ या, जवळ या, या पा, बिगर पेपरवरची तांबटी आहे आणि फुटवे पा, हे पा, इकडे पहा, खाली पण फुटवे पा. हे पा, हा एक, हा दोन, हा तीन, हा चार, हा पाच, हा सहा आणि हा सात, आणि हा बा इकडे परत बारीक दिसला का आठ. आता ही मामते एकोणतीस दिवसाची तांबटी, फुटवे प्रत्येकाला पहा तुम्ही, हे पा, आणि स्टंप आहे पा, ये पा स्टंप पा, फुटवे पा, एक दोन तीन चार पाच सहा सहा सात आठ, सहा सात आठ फुटवे आहे. अजून तुम्ही ह्यांग या त्यामुळे ये पा फुटवे, याला म्हणता फुटवे. काहीच करेल नाही, एकदम असं विशेष असं काहीच खर्च करेल नाही. दिसला का? एक दोन तीन चार आणि हा बा इडला पाच सहा, हे बा इड पा. हे फक्त आपण पावड्यानं भर लावली त्याच्यामुळे एवढे फुटवे निघाले. ही जर पेपर करेल असती तर एवढे फुटवे काढायला कमी जास्त वीस पंचवीस हजार रुपये खर्च झाला असता. आता आम्ही असं पावड्यानं मस्तपैकी भर लावून राहिलो. ये पा फुटवे, ये पा फुटवे, एक खाली जाऊ, हा बा, हा एक, हा दोन, हा तीन, हा चार, आणि फळही लागलं जागीच बुडाला फळी. ये पा, इड पा तुम्ही कोणतंही झाड पा, बिगर पेपरची. आपल्या नाशिक जिल्ह्यात निफाड तालुक्यात पेपरवाले माझ्या मारू राहिले, म्हणजे कंपन्या बरं का, पेपरवाले माझ्या मारित्या, औषधावाले माझ्या मारित्या, औषधावाले तर दुसऱ्या देशात फिरून येत्या. आणि आपल्याला साधं नाशिकला जरी जायचं असलं तर चार दोन तीन जणांना विचारला, तुला यायचंय का रे, तुला यायचंय का नाशिकला, मग आपण एकामेकाच्या गाडीत पेट्रोल टाकतो नाशिकला जातो. आणि आपल्या जीवावर औषधावाले दुसऱ्या देशात जाऊन फिरून येते का? भरमसाठ खर्च करायचा, आपल्याला डोक्यात घालून द्यायचं तीन हजार कॅरेट निघतील आणि चार हजार कॅरेट निघतील, काही गरज नाही एवढे तीन आणि चार हजार कॅरेट काढायची. हजार पंधराशे निघाली, पंधराशे निघाली, भरपूर झाली. आणि आत्ताशी ती सुरुवात आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या जीवावर लय जण मोठे झाले, आपण कंपन्या मोठ्या केल्या, आपण पेपरवाले, हे मल्चिंग पेपरवाले ते मोठे केले, लिक्विड खातावाले मोठे केले, औषध दुकानदार मोठे केले, आणि हे ड्रीपवाले सुद्धा आपण मोठे केले. आपण एकदम चाटीमॅटी ड्रीप टाकेल, एकदम फेपसी. अहो पीक काय तीन चार महिन्याचं पीक आणि याला एकदम पी सी ड्रीपन आमका चढा आणि तमका चढा काय काम नाही. आपलं साधं चाटीमॅटी ड्रीप टाकायचं आणि फक्त पाणी द्यायचं, दुसरं काहीच नाही. याच्यातून अजून त्याला एक चिमूटभर सुद्धा लिक्विड माहीत नाही. आणि ही, ही जी एवढे फुटवे आणि एवढे हे जे एवढी मोठी जे फुटवे दिसू राहिले तुम्हाला, एवढी मोठी ही जी कला दिसू राहिली, हे फक्त माती लावल्यामुळे. आता ही जी माती आपण अशी बुडा लावू राहिलो ना, हे पहा, हा हे आता ही तिसरी भरी. या भरीनं काय होतं, फुटवे चांगले निघाते, त्याला नवीन मुळं निघाते, कुठल्याही प्रकारचा रोग नाही, राग नाही. आज आमचे कमी जास्त बाराशे रुपयाला पेपरचा बंडल आणि हजार रुपये टाकणारे, जवळजवळ सतरा अठरा हजार रुपये तर कुठे गेले नाही, म्हणजे वीस हजार धरा तुम्ही, वीस हजार रुपये आज आम्ही आतापर्यंत वाचवले. आणि आतापर्यंत फक्त सव्वीस सत्तावीस हजार रुपये खर्च झालाय, अडीच बी गेला. आणि हे फुटवे पहा तुम्ही, काय लागत आहे तांबट्याला. आपल्या जुन्या लोकांचं पाहायचं आणि शेती करायची. नवीन लोकांच्या नवीन नवीन लोक आहे ना भाऊ पैसे कमवायला नाही गेले, नुसते येड्यात काढी त्या. आता त्यांचा सुळसुळाट चालू झाला, पाऊस पडला का त्यांचा पण एक पैसे कमवायचा सीझन राहतो. पावसाळ्या पडला, पाऊस पडला का त्यांचे पैसे कमवायचे दिवस चालू झाले. आता आता एवढा सीझन जाऊ द्या शेतकरी मित्रांनो, पण पुढच्या वेळेस बिगर पेपरची शेती करायची पावसाळ्यामध्ये. उन्हाळ्यात तुम्हाला काय करायचं ते करा, उन्हाळ्याचं नियोजन आपण उन्हाळ्यात नंतर सांगतो. पण सध्या तरी पेपरचं आणि मजुरीचं काम नाही. तुम्हाला दिसलं का कोणतंही काही तण का काय काय, फक्त दोनदा निंदून काढेल टमाटे बस, औषध सुद्धा नाही मारायचं तणनाशक. हे बा असं आलं का नुसतं तीनदा तीनदा तर आम्ही असं मस्त खुरप्यानं असं नुसतं हे केलं. मित्रांनो अधिकचं काही बोलत नाही, जास्त काही लांबण लावित नाही. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि इथंच थांबतो. जय शिवराय. कर बरं.